shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या वसुलीसाठी वारंवार सवलत देऊनही थकबाकीदार कर भरण्यास टाळाटाळ करत आहेत. परिणामी थकबाकी दोनशे चार कोटींवर पोहोचली आहे. शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत देऊनही अवघे तेरा कोटीच वसूल झाल्याने महानगरपालिकेच्या आर्थिक अडचणी वाढत आहेत. वीज बिले, अत्यावश्यक खर्चांची देयके मोठ्या प्रमाणात थकीत आहेत. वसुली होत नसल्याने विविध योजनांमध्ये स्वहिस्सा भरण्यासाठी महानगरपालिकेत निधी उपलब्ध नाहीत. अवघी पंचवीस टक्केच वसुली झालेली असल्याने आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी थकबाकीदारांवर जप्ती कारवाई तीव्र करण्याचे आदेश प्रभाग अधिकाऱ्यांना दिले आहेत. नगर मनमाड रोडवर बोलेगाव फाटा परिसरात असणाऱ्या पेट्रोल पंपा शेजारील मोकळ्या जागेत रविवारी दुपारी चारच्या सुमारास अचानक वणवा पेटला. यावेळी या भागात असणाऱ्या वाळलेल्या गवतासोबत हिरव्या झुडपाने देखील पेट घेतला. अर्धी वाऱ्याची दिशा बदलल्याने हा वणवा काही मिनिटातच पेट्रोल पंपाच्या बाजूने सरकल्याचे दिसताच पेट्रोल पंपावर असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडाली. यावेळी काही तरुण या महिला कर्मचाऱ्यांच्या मदतीला धावून आले. तसेच पंपावर असलेल्या पाण्याच्या कनेक्शनमधून पंपाशेजारी असणाऱ्या झुडपांवर पाणी शिंपण्यात आले. या दरम्यान वाऱ्याची दिशा बदलल्याने हा वणवा विरुद्ध दिशेला सरकला आणि सर्वांचा जीव भांड्यात पडला होता. टोळक्याने धारदार शस्त्र, फायटर, लोखंडी रॉड, लाकडी दांडक्याने तरुण व्यावसायिकावर हल्ला करून जखमी केले. त्यांच्याकडील सोन्याची चेन व रोख रक्कम लुटल्याची घटना एम I D सीच्या सम्राट चौकात गुरुवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घडली. ज्ञानेश्वर बाळू साठे असे हल्ला झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून M I D C police ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संकेत संसारे, गणेश कदम, अभिषेक उर्फ भोऱ्या भिंगारदिवे, विशाल पाटोळे, करण अवताडे आणि इतर चार पाच अनोळखी इसम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षकांची कामे कोण करतात हे लक्षात ठेवा, अन्यथा पाच वर्षांनी शिक्षक हे विसरून जातील की मी स्वतः डॉक्टर असल्याने गरज असल्यास गोळी देखील देतो. मात्र आम्ही केलेले कामं लक्षात ठेवा, अधिकाऱ्यांनी जाताना चांगले काम करावे म्हणजे लक्षात राहते, असा सल्ला देत शिक्षकांच्या हजेरीबाबतच्या क्यू आर कोडच्या विषयावर लवकरच शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत बैठक लावण्याचे आश्वासन भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिले आहे. रविवारी नगरमध्ये आयोजित शिक्षक संघाच्या त्रैवार्षिक अधिवेशनात ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील दोन मंगल कार्यालयात महानगरपालिकेच्या मुख्य जलवाहिनीला अनधिकृतपणे नळ कनेक्शन घेऊन पाण्याची चोरी होत असल्याचा प्रकार शनिवारी उघडकीस आला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शफीरुद्दीन मीर कमरुद्दीन कविंजंग जहागीरदार सय्यद अहमद अनीस सय्यद परवेज मोहम्मद शफी अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत सावेडी प्रभाग समितीचे अधिकारी बबन काळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.
वरील लोक मुख्य जलवाहिनीला अनधिकृतपणे नळे कनेक्शन घेऊन पाणी वापरत असल्याचा प्रकार प्रभाग समिती कार्यालयात प्राप्त झाला होता. पाणी वापरत असल्याची तक्रार प्रभाग समिती कार्यालयात प्राप्त झाली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.